आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि त्या राष्ट्रीय सणाचं औचित्य साधून ही तिरंगा जनसंवाद यात्रा आभाळवाडीपासून तर घाटगड साम्राज्यपर्यंत, तिकडं वितंग्यापासून तिरडा पाचपट्ट्यापासून तर हरिश्चंद्रगड, पेठीचीवाडी, इकडं फोपसंडी, म्हणजे पूर्ण म्हसवंडी ह्या परिसरापर्यंत ही तिरंगा जनसंवाद यात्रा जाऊन आली. आणि महत्वाची जी काही जवळची गावं आहेत, akole शहराच्या जवळची, राजूरच्या जवळची, ती मुद्दाम शेवटच्या टप्प्यात ठेवली होती. आणि मग इथं मध्ये तांबोळला, इथं आपल्या धुमाळवाडीचा प्रश्न होता, तांबोळचा प्रश्न होता, तिथे कोर्टामध्ये सगळेजण एक दिवस दाखल होते आणि म्हणून मग तांबोळ, नवलेवाडी, धुमाळवाडी आणि आता ढगेवाडीला जाणार. ढगे ढगेवाडी माहिती असं आतापर्यंत ही अकरा ऑगस्टला ही जनसंवाद यात्रा सुरू झाली. तुमच्या सकाळचं जेवण किती वाजता करता? हा, आज नाही, रोज रोज किती करता? अकरा वाजता. आम्ही सकाळचं जेवण साडेचार वाजता करतो. आणि संध्याकाळचं जेवण तुम्ही कधी करता? साडेआठ वाजता. आम्ही संध्याकाळचं जेवण साडे अकरा, साडेबारा, दीड वाजता. कारण लोक जेवण करून ठेवतात, पण मी ह्या लोकांना जेवण देत नाही, कारण पुढची गाव वाट पाहत असतात. यांना म्हटलं की हा महिनाभरात आपला सराव. आणि मग असं करत करत सगळ्या गावामध्ये आम्ही पोहोचलो बरं का. तिथं रात्री मी ज्या ढगेवाडीला ढगेवाडीला घोडेवाडीला गेलो, घोडेवाडी माझ्याकडनं त्या लोकांनी मध्ये निधी नेला होता. मी तिथं पोहोचलो, तिथं मी पाहिला जायला बळ बळ कसं तरी रस्त्याने, म्हणजे त्या वाडीला रस्तेच नाही बघा बरं का. आणि पुढारी गावात गेले तर गॅस हरवलं, त्या देवळाला कळसाला बसला. आणि त्या लोकांसाठी कधीतरी मी रात्री दोघं जण म्हटलं होते, अरे म्हटलं ते लोक म्हणतात स्वातंत्र्याचं झालं काय, आमच्यापर्यंत अजून काही आलंच नाही. बारा, पावणे बारा, साडेबारा, एक सहा वाजता आपला स्वयंपाक शिजून ठेवला होता, त्यांचा पाचचा टाइम होता. मी पोचलो पावणे बाराला. माझी कार्यक्रम पावणे एकला संपला, जेवण केलं, निघालो. पण ते आनंदी होते. त्यांचं म्हणणं होतं की आतापर्यंत कोणताच पुढारी टेकला नाही आमच्याकडे. आमदार बिमदार आले, जिल्हा परिषद सदस्य एकदा पण येऊन त्यांना वाटलं नाही का ह्या लोकांसाठी रस्ता द्यावा. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट या माणसाच्या मूलभूत गरजा आणि त्या प्रत्येकाच्या पूर्ण झाल्या पाहिजे. मला वाटतं तुम्ही फक्त बुवा समोरच्याला पाळायचं म्हणून मला निवडून नव्हतं दिलं, त्याच्याबरोबर माझ्या खांद्यावर काही जबाबदाऱ्या पण ठेवल्या होत्या आणि त्या जबाबदाऱ्या खरं तुम्ही हे विनयजी सावंत ना, मला अजूनही त्यांची शंका आहे हे काय माझ्याबरोबर माझे सगळं यानं खरं काम केलं का नाही. मी भाग्य समजतो या लोकांच्यासाठी म्हटले नाही त्यांच्यासमोर का यानं काहीच काम केलं नाही, म्हणजे यांनी सगळं माझं आता मी काम पण केलं, प्रामाणिकपणाने काम केलं. मी सांगितलं ज्या गावात काम नाही तिथे मी मत मागणार. ते पहिल्या दिवसापासून बाकी सगळे आमचे पदाधिकारी मधून अधून येत आहेत. विनयजींचं म्हणणं राहायचं की आता काय करा, गॅप टाका थोडासा, पण मी म्हटलं नाही, असं होणार. परवा दिवशी एकशे दिवशी ताप होता, वडील घरात सकाळी झाले, मला म्हणजे कुठे निघाला, मला काय नाही, मी माझ्या कामावर आणि विसरून झाला. आता तो ताप पण घाबरला, दुसऱ्या दिवशी आलाच नसता. आणि मग रोज रोज चाललं, रात्री मी तीन वाजता झोपलो, सकाळी सुरू झालं, सकाळपासून पण तुमच्याकडे आलो, परत उशीर आलो, त्याबद्दल दिलगीर. तुमचा रस्ता जो काय आहे तो सुरुवातीचा कॉन्क्रीटचा होतोय, त्याच्यानंतरचा सप्तशृंगीपर्यंत वाईट साडेपाच मीटरचा रस्ता होतोय, तिकडून साडेपाच जेवढा भेटतो तेवढा, नवलेवाडीवाले म्हणतील तेवढा रुंद करतोय. आणि तिथून पुढचा रस्ता परत आपल्या त्या धामणगाव आवारीला जो रस्ता जातो तिथपर्यंत. हो, श्रीकृष्ण मंदिर, कापाशी बाबांचं ते मंदिर आहे. तिकडचा रस्ता अकोल्याकडून येतो तो पण तिथपर्यंत रुंद करतोय, काय तिथपर्यंत, आणि तिथून पुढचा एक कोथरूडकडचा रस्ता करतोय. हे सगळं आतापर्यंत माझ्या आयुष्यात असं झालं. मी चिमटी घेतो आता स्वतःला, आता खरंच एवढा निधी तू आणलाय काय? आणि नुसते भाषणे का काम चालू. मी तर सांगतो काम चालू झालं नाही ना, मतं देऊ नका. आणि आज प्रत्यक्षात मी मतं मागायला आलो. आता तुमचं ते मावशी आमच्या निघाले होते, परत आले त्या वाडीचा रस्ता. अशा मतलब बहिणी नाही चालणार बरं का मला, भावाच्या पाठराखण करणाऱ्या बहिणी पाहिजे. काय आहे की नाही? हा म्हणजे ना आणि करणार आहे तो रस्ता, करणार. ते काय झालं, आमची भासवंडवर गावात येऊ नये म्हणून करणार, तुमच्यासाठी नाही करणार.
एक गावाला गेलतो मी, आता ती लाडक्या बहिणी, मग त्यांची एक पोरगी आली मला भेटायला, मामा एस टी चालू करा, म्हटलं करून देतो. आले का म्हटलं गोतावळा चांगला वाढला, पण काही झालं असं सगळं आनंदाचं वातावरण होतं. कामं होती. सभागृहाच्या मागच्या बाजूला तुम्हाला खरं तर तिथं रूम द्यायची आहे, नवरदेव नवरीसाठी रूम द्यायची पहिलं, ती करण मग ते किचन बिचन असं चालत राहील, जेणेकरून मागच्या बाजूला बघ असं मोकळं दिसतंय, तिथं मागच्या बाजूला जागा द्या. आता फक्त बाकीची विकास कामं मी करणार. आज मी खरं कशासाठी आलोय, मी मतं मागायला तर बिलकुल आलो नाही, कामं सांगायला पण नाही आलो. ते उपजिल्हा रुग्णालय होणार आहे, एम I D C होणार आहे, तेवीसशे कोटी दिले, रिंग रोड होणार आहे, हे सगळं होणार आहे. पण त्याच्यापेक्षा आपल्याला भारताला स्वातंत्र्य भेटून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली. हे स्वातंत्र्य आपल्याला असं तसं भेटलंय का? त्याच्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. राघोजी भांगरे, देवजी आव्हाड, राया ठाकर, नंतर ठाकर यांनी प्राणाची बाजी केली. आपल्या इकडं नंतरचे बरेच क्रांतिकारक झाले. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू फाशीवर गेले. गांधीजीच्या मागे देश चालायला लागला. तो दिवस म्हणजे नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस, ऑगस्ट क्रांती दिन. आणि याच्यातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झालं. बाबासाहेबांनी घटना लिहिली, त्या घटनेनुसार देश चालायला लागला. त्या घटनेनं आपल्याला काय दिलं हे आपल्याला पाहि-, माहीत पाहिजे. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येत उपस्थित आहे. इंग्लंडची घटना ही सगळ्यात जुनी. ते म्हणतात आमच्या सगळ्यात पूर्वीची आमची घटना आहे, बरोबर आहे, तिथं लोकशाहीची पहिली घटना होती. आणि ते म्हणतात आमच्याकडे सर्वात श्रेष्ठ लोकशाही आहे. पण तुम्हाला हे माहित असावं का इंग्लंडमध्ये महिलांना सुरुवातीला मतदानाचा अधिकार नव्हता, त्यांना रस्त्यावर यावं लागलं आणि मग मतदानाचा अधिकार भेटला. आता बाकीच्यांसाठी त्यावेळेला घटना कमिटी काय म्हणत होती की काही जमीनदारांना मतदानाचा अधिकार देऊ, काही श्रीमंतांना मतदानाचा अधिकार देऊ, काही उद्योगपतींना मतदानाचा अधिकार देऊ, काही शिकलेंना मतदानाचा अधिकार देऊ. तेव्हा बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की या सामान्य लोकांना दिलं, गरीब लोकांना दिलं तर हे काय करतील, मतं विकतील, अमकं करतील आणि मग देशाचं वाटोळं होईल. पण बाबासाहेबांनी तसं नाही केलं, सर्वांना मताचा अधिकार दिला. जर बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिला नसता तर तुम्हाला कोणी विचारलं नसतं, मला कोणी विचारलं नसतं. म्हणजे त्या बाबासाहेबांचे आपल्यावरती अनंत उपकार आहे. हा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत घटना कुणी बदलू शकत नाही. घटनेच्या मूळ गाभा कधी बदलू शकत नाही. हा भारत देश एवढा शिस्तीत चालला ना, त्याचं कारण आहे. कुणाला बसवायचं कुणाला उठवायचं हे आपल्या हातात आहे. त्यामुळं तो निर्णय तुम्ही घ्यायचा, त्याच्यासाठी मी आलो.
खरं तर आज आपण शाळेत पाहायचो रवी सर, की आपण प्रतिज्ञा घ्यायचो, भारत माझा, सारे भारतीय माझं, माझं माझ्या देशावर. जर भारत माझा देश आहे तर महाराष्ट्र माझा आहे, तालुका माझा आहे, हे गाव माझे धुमाळवाडी, इथं बसलेली माणसं माझी, डोंगर माझे शेजारचे, रस्ते माझे आहेत, शाळा माझी आहे, देऊळ माझे, असं म्हणतो तुम्ही रस्ते काही करून का नाही करणार. शाळेत काही राजकारण करून का नाही करणार, देवळात राजकारण नाही करणार. असं झालं पाहिजे ना सगळं. नाहीतर एकमेकाच्या जिरवाजिरवीत आपणच जिरून गेलो. खरं तर करोनाच्या काळात किती आयुष्य होतं पुन्हा सोडून गेली लोक, पण आपण त्याच्याकडे एवढं गांभीर्याने घेत नाही, विसरून गेलो तो करोना. आपण आनंद कसा झाला पाहिजे? एखाद्या पोरगी कुठंतरी पी आय झाली, पी आय झाली, स्पर्धा परीक्षा झाली, आपल्याला आनंद झाला पाहिजे, वा छान माझ्या गावातली पोरगी आहे. आपल्याला जर आनंद होत नसेल ना, आपण आतून पुरे काळे आहेत असं समजायला पाहिजे. हे सगळं आहे बरं का. नुसतं मला एक सांगा, ती प्रतिज्ञा लिहिताना असं लिहिलं का भारत आपला देश आहे, सारे भारतीय आपले बांधव, असं लिहिलं असतं काय बिघडलं नसतं. माझेपणा जे आहे ना, माझे वडील, माझी आई, माझी बहीण, माझं घर, याच्यासाठी आपल्याला हे सगळं केलंय. तर मला वाटतं आपण ही भावना जपावी. मी एक ते दहावीची, तुमच्यातलं कोणी पोरगी पोरं भाषण करणार असली शाळेत तुम्ही करून देणार किंवा महिलांना वाटलं करायचे भाषण तर करा. एक बेलापूरमध्ये दहा वर्षाची पोरगी भाषण करत होती आणि एक कमी जास्त करू नको रे आवाज, काय करू हा. तर त्या पोरीने एक भाषण सुंदर केलं, तिनं देशभक्ती मला समजून सांगितली. नाहीतर मला लहानपणी वाटायचं बरं का अध्यक्ष की अरे आपण मिलिटरीत गेलो पाहिजे पाहिजे होतो असं. आता एवढा बुटका म्हटलं मिलिटरीत नेलं नसतं मला, नाही का नाही. पण मग तिनं जे भाषण केलं ती म्हटली देशभक्ती म्हणजे दुसरं तिसरं काय नाही, सैनिक देशाचं संरक्षण डोळ्यात तेल घालून करतायत, रात्रंदिवस जागतायत, म्हणूनच आपण भारतीय सुखाने सण सूद करू शकतो, गणपती, दीपावली, होळी हे सण करू शकतो, आनंदाने राहू शकतो, रात्रीचं निवांत झोप घेऊ शकतो, कारण त्यांची निश्चित देशभक्ती आहे, ते देशासाठी आपलं प्राण पणाला लावायला तयार आहे.
तसंच नागरिकांनी करावं. शिक्षकांनी शिकवायचं काम पवित्रपणानं करावं, विद्यार्थ्यांनी अभ्यासाचं काम पवित्रपणानं करावं, पुढाऱ्यांनी करप्शन न करता काम करावं, पोलिसांनी हप्ते न घेता काम करावं, शेतकऱ्यांनी जबाबदारीने त्यांचं काम करावं, नोकरदारांनी त्यांचं जबाबदारीने काम करावं. हीच देशभक्ती, दुसरं तिसरं काही. मला बरं वाटलं, मी म्हटलं काहीतरी देश सेवा करायचं काम मला मिळालं. पोरीनं सांगितलं आणि ते मी सगळ्यांना सांगतोय, ते मला वाटतं आपण अंमलात आणलं पाहिजे. बाकी लाडक्या बहिणीने फॉर्म भरल्या, सगळ्यांनी भरले, ज्यांनी भरले असतील भरा. आता आमच्या लाडक्या मावश्या एका गावात सुरू झाल्या. काय रे पुणे, काय रे पोरा, तुला काय नुसतं तुझ्या बहिणीच पाहिजे का, आम्ही काय केलंय? म्हटलं तुमच्यासाठी पण वयोश्री योजना आहे किंवा श्रावणबाळ योजना आहे, ती पण पोहोचवणार आहे. आता तीन सिलेंडरची योजना तुमच्यापर्यंत पोहोचवायची, साडेसात एच पी पर्यंत गॅसची योजना पोहोचवायची, आपलं साडेसात एच पी पर्यंत मोटारची योजना पोहोचवायची आहे. काय झालं ते एका गावात होतो, मला वाटतं येता येता भंडारदरातल्या परिसरात होतो मी, भाषण करत होतो आणि त्या बाया म्हणायला लागल्या तिथल्या माझ्या बहिणी, आता थोडा अशिक्षित वर्ग आहे तिकडं, अरे दादा पैसे परत जाणार आहेत म्हणून. म्हटलं तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणून त्या मोबाईलवर मेसेज का काय करत आहे आणि त्या मी त्यांना म्हटलं, अरे बहिणीनो, म्हटलं ती बारामतीची ताई आहे, दुसरं तिसरं कोणी म्हणत. या दादाच्या हातात राख्या पाहिल्या. आता त्यांना वाटलं एवढा रिस्पॉन्स महाराष्ट्रात, तर त्या बोलून गेल्या. पण त्याच्यामुळं त्यांना हे माहित नाही की सामान्य लोक तीन तीन चार चार तास त्या लाईनीला उभे राहायला लागले विनाकारण, तुमचे पैसे परत जाणार. हेच लोक विधानसभेत कमरेवर हात ठेवून म्हणायचे की हे लबाडा घरचं सरकार आहे, लबाडा घरचं आवाज नाही, हे महिलांना फसवतोय, ह्या फक्त घोषणा हे पैसे देऊ शकत नाही, तीन सिलेंडरची योजना येऊ शकत नाही, मोटरचं लाईट बिल माफ होऊ शकत नाही. आले ना पैसे आणि येत राहणार आहे. ज्या दिवशी येणार नाही ना त्या दिवशी ते सरकार बंद. आता काय अडचण आहे, मत आपलंच येणार आहे. श्रीकृष्ण नीती काय माहितीये का? श्रीकृष्णानं गोवर्धन उचलला होता सगळ्यात, तो एकटा पण उचलू शकला असता है ना, पण त्यांनी काय केलं, सगळ्या साथीदारांना एक एक बोट लावायला लावलं, काठीचं टेकन द्यायला लावलं, उचललं. ती श्रीकृष्ण नीती तुम्हालाही कळली माहितीये मला. तुम्ही जर दोन हजार एकोणीस ला एका एका बोटानं मत दिलं नसतं, अरे तो एवढा मोठा चाळीस वर्षाचा दगड लोटला असता का?
ते आपल्या हातात आहे ना. आपण जर मत, आपण नाही म्हणजे जे कोणी आपले लोक चांगले मत जो विकतो ना त्याच्या इतका नादान माणूस या जगात दुसरा कोणीच नाही. ज्या बाबासाहेबांनी मतदान दिलं, तुम्ही समजा तुमच्या दारात वासुदेवाला दान केलं का, टिपून ठेवता का याला दहा रुपये दान दिले? दान करायचंय ना तर ते फार सांगू नका, पण चांगल्या माणसाला, कोणाला चांगला, तुम्हाला जो वाटेल चांगला त्याला, मी काय सांगू. हा, नाही तर मग दाबे चालवणार आहे बघा आता बहिणी, हे राज्य तुमच्या हातात आहे, आता कोणाच्या हातात द्यायचं? त्यामुळं तो प्रश्न तुमचा आहे. त्या निमित्तानं खूप चांगला संवाद झाला. तुम्ही एवढं जोरात स्वागत केलं, थांबावं लागलं माहिती आहे मला, पण तुमच्या जे प्रेम तो जिव्हाळा हा कायम राहू द्या. आणि मला जे काही देता येईल, अजूनही माझं मीटर बंद झालेलं नाही, चालू आहे, रोजचे पैसे पडत. आता मुख्यमंत्री सडकमधून निधी देतोय, अजूनही निधी येत राहील. आणि ही कामं नुसती घोषणा नाही तर प्रत्यक्ष दर्शनी निवडणुकांच्या आधी चालू होतील हे तुम्हाला मी शब्द देतो. परत एकदा सर्वांना मनापासून स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या शुभेच्छा देतो. माझ्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो. आणि भावांनी, दाजी लोकांनी हे लक्षात ठेवायचं, ह्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, यांचे अकाउंटला फसायचे नाही. हा, नाही ते दे पाचशे रुपये उसने परत दे, तसं काही करायचं नाही, शिव्या देणे नाही. तर त्यामुळं स्वतःला जपा, स्वतःची काळजी घ्या. कधी मुलीनं मागितलं दप्तर तर तिला हक्कानं घेऊन देता येवं, पुस्तके घेऊन देता येवं. गेल्या माहेरला तर थोडंसं आईबापांना काहीतरी घेऊन जा, नाही तर नुसत्या पिशव्या भरू नका. असं नाही तर आता पाहिले ना, घरी काकड्या असल्या तरी तिकडून काकड्या, घरी उडगे असले, असं काही करू नका. असं सगळं प्रेमानं आनंदानं राहू. फक्त एक शेवटचं सांगतो, पूर्वीचा काळ तुम्ही खऱ्या तर ज्या तुम्ही बहिणी आहेत ना, तुम्ही खूप भाग्यशाली आहात. पहिला काळ काय होता, त्या म्हाताऱ्या आज्या बसल्यात वीस पंचवीस वर्ष मागे जर तुम्ही गेल्या ज्यांचं वय आहे, तर पंचवीस तीस वर्षापूर्वी एखादी सासू वसून असली तर तिला एक पोलका असायचं, एक चोळी असायची, एक घागरूच असायचं वरच्या भागामध्ये. ते राब राब राबायचे, तिला कोण विचारायचं सुद्धा नाही. म्हणजे तेव्हाची परिस्थिती अशी होती की रात्री कांडायचं, सकाळी दळायचं आणि जेवायला घालायचं सगळ्याला, शेवटला जेवायचं तिनं, शिल्लक राहिलं तेवढं, परत स्वयंपाक करायची येऊसपर्यंत अशी सगळी परिस्थिती होती. त्या काळात त्या सासू बसून राहायच्या आणि आया म्हणायच्या की आता पूर्वी तुला त्या घरी दिलंय तिथं सुखानं राहा, तिथलं काही घरानं मला सांगू नको. आता मात्र थोडंसं उलट आहे. पण आता काय करा, ते दिवस तसे असते तर आप कुणीच आज तुम्हाला तो हक्काचा पैसा असावा, तुमच्या स्वतःची काळजी घेता यावी, तुमच्या आई वडिलांची काळजी घेता यावी, म्हणून तो हक्काचा पैसा दिला आहे. आणि ते पंधराशे रुपये म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने खूप मोठे आहे. कारण मी जेव्हा डॉक्टर म्हणून जेव्हा घरामध्ये जायचो तर पन्नास रुपये फी द्यायला सुद्धा माणसांकडे पैसे नसायचे. त्यामुळं ज्याच्याकडं आता समजा माझं कुटुंब बरं किंवा ज्याचं, तर त्याला त्याची किंमत असेल किंवा नाही, पण सामान्यांच्या दृष्टीने ती योजना खूप महत्वाची आणि ही योजना वाढत जाणार आहे, ही योजना बंद होणार नाही. त्यामुळं परत एकदा तुम्हाला रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो, स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.